कवितेच्या माध्यमातून संदीप देशपांडे यांनी आशिष शेलार यांच्यावर टीका केली आहे. कवितेमधून आशिष शेलारांचा झोलार असा उल्लेख त्यांनी केलाय. वांद्रामधून निवडून येण्यासाठी मी येतो पाठिंब्याची भीक मागायला असं संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे.
लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला, बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला, बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष झोलार, आशिष झोलार, आशिष झोलार. जय हिंद, जय महाराष्ट्र.